खासदार राहुल गांधी यांनी घेतले प्रभू त्र्यंबकराजाचे दर्शन. राहुल गांधी यांचे आज दिनांक चौदा रोजी सायंकाळी पाच वाजता त्र्यंबकेश्वर येथे आगमन होताच त्र्यंबकेश्वर जव्हारफाटा येथे त्यांचे जंगी स्वागत. आज दिनांक चौदा रोजी सायंकाळी पाच ते सहा दरम्यान काँग्रेसचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेचे त्र्यंबकेश्वर येथे सायंकाळी ठीक पाच वाजता आगमन झाले. भारत जोडो न्याय यात्रेचे प्रमुख काँग्रेसचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी यांचे स्वागत मतदारसंघाचे काँग्रेस आमदार हिरामण खोसकर व संपतराव सकाळे यांनी पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी त्यांच्या समवेत महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे, राजाराम पानगव्हाणे, हेमलता पाटील, माजी मंत्री शोभाताई बच्छाव, संदीप गुळवे, लकी जाधव, बाळासाहेब कदम, दिनेश पाटील, ॲडव्होकेट योगेश सकाळे, अजित सकाळे आदी नेते आवर्जून उपस्थित होते. दरम्यान त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचे ताफा थेट जव्हारफाटा ते त्र्यंबकेश्वर मंदिरापावत परिसर पूर्ण भरलेला होता. त्र्यंबकेश्वर मंदिरात गेल्यावर भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेतल्यावर देवस्थानचे विश्वस्त तथा पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे यांनी व त्यांच्या सहकारी पुरोहितांनी पौरोहित्य केले. यावेळी देवस्थानचे विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक आदी उपस्थित होते. ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर ते बाहेर आले आणि त्यांचा भारत जोडो न्याय यात्रेचा ताफा पुढील प्रवासासाठी रवाना झाला. दरम्यान शहरात राहुल गांधी यांच्या आगमनाप्रित्यर्थ काँग्रेसप्रेमी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. त्र्यंबकेश्वर मंदिर डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकर चौक ते थेट जव्हारफाटा परिसरात यात्रेचे स्वरूप आले होते. तालुक्यातील असंख्य काँग्रेसचे कार्यकर्ते त्र्यंबकेश्वर येथे आले होते. ढोल, आदिवासी नृत्य, कांबड नाच, तुताऱ्या, लहान मुलांचे भजनी मंडळ, टाळ मृदुंग आदींनी एकच रंगत आणली होती. सर्वत्र जुने नवे काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर तालुका तसा काँग्रेसचे बालेकिल्ला असून सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाच व दोन हजार नऊ पर्यंत शिवसेनेच्या दोन टर्म झाल्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस पर्यंत तब्बल दहा वर्ष दोन टर्म काँग्रेसच्या निर्मा निर्मला गावित यांनी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. सन दोन हजार एकोणावीस मध्ये भाजपा सेना युती असताना काँग्रेसचे विद्यमान आमदार हिरामण खोसकर हे प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. अर्थात महाराष्ट्रातील पहिल्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला ठरला आहे. विशेष म्हणजे मोदी लाटेत लोकसभा मतदारसंघात भुजबळांची आघाडी होती, तर विधानसभेत काँग्रेसच्याच निर्मला गावित निवडून आल्या.
त्र्यंबक तालुक्यावर काँग्रेसचेच वर्चस्व राहिले होते. यादवराव बाबळे यांच्या रूपाने एकदाच भाजपला संधी मिळाली होती. नंतर दोन टर्म शिवसेना आणि अलीकडील काळात तीन पंचवार्षिकमध्ये काँग्रेसचा विजयी झाली होती. अशा या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात गांधी कुटुंबातील खासदार राहुल गांधी हे एकमेव नेते ठरले आहेत. त्र्यंबकेश्वर दर्शन झाल्यानंतर मोखाडाजवळ पालघर मार्गे मुंबईकडे त्र्यंबकेश्वर मार्गे जात असल्याने आजचा मुक्काम मोखाड्याच्या अलीकडील मोरचंडी शिवारात आहे. त्यानंतर तिकडे रोड शो होईल. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.